पोटाची चरबी कमी करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाच सोपे आणि घरच्या घरी करता येणारे व्यायाम, जे तुमचं पोट कमी करण्यात खूप उपयोगी ठरतील. नंबर एक, क्रंचेस. पोटावर चरबी कमी करायची असेल तर क्रंचेस हा सर्वात प्रभावी व्यायाम आहे. पाठीवर झोपा, गुडघे वाकवा आणि पाय जमिनीवर ठेवा. दोन्ही हात डोक्याच्या मागे ठेवा आणि वर उचला. दिवसाला पंधरा वीस क्रंचेसपासून सुरुवात करा. नंबर दोन, प्लँक. हा व्यायाम तुमच्या कोअर मसल्ससाठी खूप फायदेशीर आहे. पोटावर झोपा आणि कोपरावर शरीर उचला. शरीर सरळ रेषेत ठेवा. सुरुवातीला वीस तीस सेकंद ठेवा आणि हळूहळू वेग वाढवा. नंबर तीन, रेजेस. हा व्यायाम खालच्या पोटाच्या भागासाठी उत्तम आहे. पाठीवर झोपा, दोन्ही पाय सरळ ठेवा आणि वर उचला. हळूहळू खाली आणा, पण जमिनीला स्पर्श होऊ देऊ नका. नंबर चार, बायसिकल क्रंचेस. पोटाची बाजूची चरबी कमी करण्यासाठी उत्तम. पाठीवर झोपा, दोन्ही हात डोक्याच्या मागे, डावा गुडघा छातीकडे आणा आणि उजव्या कोपऱ्याने त्याला स्पर्श करा. नंतर उलट करा. पंधरा वीस रिपीट करा. नंबर पाच, माउंटन क्लाइंबर्स. हा cardio सारखा व्यायाम आहे जो पोटाची चरबी जाळतो. पुशअपच्या स्थितीत या. एक पाय छातीकडे झपाट्याने आणा आणि परत मागे उलट पायाने करा. हा व्यायाम वेगाने करा.